मुंबईतला एक स्पा, आतमध्ये पन्नास वर्षाचा तो आणि एकवीस वर्षाची त्याची मैत्रीण. वेळ मध्यरात्री अडीचची. अचानक स्पामध्ये दोघे येतात आणि मैत्रिणीसमोर त्याची हत्या करतात. रक्ताच्या थारोळ्यात त्याला पाहून मैत्रीण पोलिसांना माहिती देते आणि बंद स्पामधल्या हत्येचा थरार बाहेर कळतो. ही घटना घडली आहे मुंबईत. जेव्हा बाहेर पावसाची रिपरिप सुरू होती तेव्हा स्पामध्ये रक्ताच्या चिळकांड्या उडवल्या जात होत्या. मुंबईतल्या वरळी इथल्या स्पामध्ये एकाची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडल्याचं समजताच सगळीकडे खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे ज्याची हत्या झाली तो माहिती अधिकार कार्यकर्ता होता, तसंच पोलिसांचा खबरी म्हणूनही काम करत होता. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे ज्या दिवशी त्याची हत्या झाली त्याच दिवशी त्याचा वाढदिवस होता. कोण आहे हा कार्यकर्ता आणि तो या स्पामध्ये कसा पोहोचला जिथं त्याची हत्या झाली, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय लोकमत डॉट कॉम. मुंबईतल्या वरळी परिसरात एका स्पामध्ये एक हत्या झाली ज्याची माहिती प्रत्यक्षदर्शीनं पोलिसांना दिली. गुरुसिद्धप्पा अंबादास वाघमारे असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, जो चुलबुल पांडे या नावानेही ओळखला जायचा. वाघमारे हा विलेपार्ले परिसरात राहायला होता. तो माहिती अधिकार कार्यकर्ता होता आणि सोबतच पोलिसांचा खबऱ्या म्हणूनही काम करायचा. त्याच्या विरोधात खंडणीसह एकूण सहा दखलपात्र आणि पाच अदखलपात्र गुन्ह्यांची नोंद देखील आहे. आश्चर्याची बाब म्हणजे त्याच्या अंगावर असलेल्या दागिन्यांमुळे तो गोल्डी मॅन म्हणूनही ओळखला जायचा. या वाघमारेची म्हणजे चुलबुल पांडेची ओळख एका महिलेसोबत झाली आणि पुढे या दोघात मैत्री झाली. अवघ्या एकवीस वर्षांची ही महिला मुलुंडच्या एका स्पामध्ये काम करायची. काही काळानंतर ही महिला वरळीतल्या सॉफ्ट टच नावाच्या स्पामध्ये काम करत होती. या स्पामध्ये वाघमारे या मैत्रिणीला भेटायला नेहमी यायचा. दरम्यान पाच ते सहा महिन्यांपूर्वी स्थानिकांनी या स्पाबाबत पोलिसांमध्ये तक्रार दिली आणि ज्यामुळे पोलिसांनी कारवाई करत हा स्पा बंद केला. पण तरी वाघमारे या स्पामध्ये या मैत्रिणीला भेटायला यायचा. त्यामुळं तिथं काम करणारे इतर कर्मचारीही वाघमारेला चांगलेच ओळखत होते. वाघमारेचा सतरा जुलैला पन्नासावा वाढदिवस होता. वाढदिवसाची पार्टी देण्याच्या निमित्तानं मंगळवारी सायंकाळी वाघमारे मैत्रिणीला सॉफ्ट टच स्पाजवळ भेटला. त्यावेळी इतर ओळखीच्या कामगारांनी वाढदिवसाची पार्टी त्याच्याकडे मागितली. वाघमारे, त्याची मैत्रीण आणि तीन कामगारांसह तो पार्टीसाठी गेला. या सर्वांनी सायनमधल्या अपर्णा बारमध्ये पार्टी केली. पार्टी करून मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास सर्वजण स्पामध्ये परतले. या स्पाचं शटर उघडून सर्वजण आत गेले. रात्री दीडच्या सुमारास तीन कामगार बाहेर पडले. त्यावेळी वाघमारे आणि त्याची मैत्रीण दोघे जात होते. अचानक दोन मारेकरी स्पामध्ये घुसले आणि त्या दोघांनी धारधार शस्त्रानं वाघमारेवर हल्ला केला.
जखमी झालेल्या वाघमारेवर वार सुरू होते. मारेकऱ्यांनी वाघमारेची गळा चिरून निर्घृण हत्या केली आणि तिथून पळ काढला. हे सगळं पाहून तिथं उपस्थित असलेली ती महिला पुरती घाबरली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अर्धमेल्या अवस्थेतल्या वाघमारेबद्दल घाबरलेल्या मैत्रिणीनं पोलिसांना याची माहिती दिली. ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. वाघमारेवर जीवघेण्या हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी त्याला तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिथं त्याला मृत घोषित करण्यात आलं. आता पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हाही नोंदवलाय. घटनास्थळावरचं सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी वाघमारेची स्पामधली मैत्रीण आणि तीन कामगारांकडे चौकशी करत तपास सुरू केलाय. पोलिसांसोबतच समांतर पातळीवर गुन्हे शाखेचाही तपास सुरू आहे. आता सूत्रांकडून जी माहिती मिळतेय त्यानुसार या हत्येप्रकरणी पोलिसांनी एकाला नालासोपारा परिसरातून ताब्यात घेतलंय, ज्याचं नाव मोहम्मद फिरोज अन्सारी असं आहे, जो सव्वीस वर्षांचा आहे. तर कोटामधूनही साकिब अन्सारी नावाच्या व्यक्तीलाही पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. आता प्रश्न हा आहे की या आरोपींपर्यंत पोलीस कसे पोहोचले? तर त्याबाबतही अगदी आश्चर्य वाटावं किंवा फिल्मी वाटावं अशी एक बाब समोर आली आहे. वाघमारे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचं समजतंय. आमिर खानच्या गजनी चित्रपटात दाखवल्याप्रमाणे वाघमारेनं आपल्या पायावर काही लोकांची नावं टॅटूमध्ये गोंदवली होती, जे लोक वाघमारेचे शत्रू असल्याचा पोलिसांना संशय आहे. याच नावाच्या लोकांची चौकशी सुरू असताना पोलिसांना आरोपींच्या नावाचा खुलासा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सध्या पोलिसांच्या ताब्यात काही जण आहेत, पण तरी वाघमारेची हत्या नेमकी कुणी आणि का केली याचा पोलीस शोध घेत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांना वाघमारेची हत्या ही सुपारी देऊन केल्याचा संशय आहे. स्पामध्ये काम करणाऱ्या वाघमारेच्या मैत्रिणीकडे आणि इतर कामगारांकडे चौकशी दरम्यान काय माहिती समोर येतेय यातून या हत्येच्या कारणाचा उलगडा होऊ शकतो. पोलिसांनी या हत्येच्या तपासासाठी वेगवेगळी पथकं तयार करत माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू केलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.